नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे पट्टणकोडोली येथे केंद्रीय प्राथमिक शाळा प्रांगणात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले व महिलांच्यासाठी होम मिनिस्टर कार्यक्रम घेऊन वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजयकुमार स्वामी, शिवसेना पट्टणकोडोली शहर प्रमुख शिवानंद पणदे, उपशहर प्रमुख सुनील दळवे, भाजपचे संतोष पटवर्धन, विजय काशी, शैलेश भालबर, शीतल किने यांचेसह आदी महिला, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.